हॅलो, नमस्कार, मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आता आम्ही रिटर्न परत कराडला चाललो आहोत. चिंती या खेड्यातून आता कराडमध्ये जाणार आहोत. तिथे पण एक यात्रा आहे, कुठरे या गावाची ती यात्रा आहे. तर सर्व फॅमिली म्हणून आता सर्व कराडला निघालेलो आहोत. हाय दीदी, बघ दीदी बघ.
हे बोला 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 बोला.
<laughs>
बाई.
हा.
चला तर आम्ही आता इथे यात्रेत पोहोचलेलो आहोत आणि पाहू शकता खूप मोठी यात्रा भरलेली आहे. खूप सारे शॉपिंगसाठी म्हणजे खरेदीसाठी आहे ते. लहान मुलांचे जे कॅप्स असतात त्या आहेत आणि बरेच काही आहे जे यात्रेमध्ये असतात, जसं की गुलाल वगैरे सर्व आहे सर्व बाजूनी. खूप छान वाटतं, गावचं फील येतं एकदम. गावाकडेच अशा प्रकारे मोठमोठ्या यात्रा भरतात. सिटीत असं काही पाहायला मिळत नाही आणि असले तरी खूप गर्दी असते. ते पाहू शकता जास्त गर्दी पण नाही आणि मोकळ्या हवेत छान वाटतं फिरायला. मला तर खूप आवडलं, खूप छान वाटतं. एक पूर्वीची लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात, कारण लहानपणी पण असे आम्ही यात्रा असलं की सर्वजण मिळून बहिणी बहिणी एकत्र यायचो आणि शॉपिंग करायचं मस्तपैकी आणि एन्जॉय करायचं. तर ते लहानपणीचे दिवस पण आठवले. चला तर आता आम्ही मंदिरात जाणार आहोत. इथं देवीची आज यात्रा आहे. निनाई आणि विठलाई अशा दोन देवी आहेत, त्या देवीची यात्रा आहे इथे. खूप मोठी यात्रा भरलेली आहे. जसं पाहू शकता बाजूनी खूप मोठमोठे स्टॉल लागलेले आहेत आणि छोटे छोटे जे शॉपिंगच्या वस्तू असतात मुलींसाठी, मुलांसाठी खेळणी आहेत. खूप बऱ्याच साऱ्या व्हरायटी इथे आहेत. आमचा दक्ष बाळ चाललेला आहे आता आता आणि सानिकाला तर खूप आवडतं असं शॉपिंगला पण आणि मलासुद्धा. चला तर आता आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. जवळच मंदिर आहे. गावचे व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे. आम्ही गावाला कराडला गेलो तेव्हापासूनचे हे व्हिडिओ आहेत. तर हा आहे कराडमधलाच आहे, कुठरे हे गाव आहे, तिथेही मोठी यात्रा भरलेली आहे आणि खूप छान वाटतं. लहान मुलांना पण यात्रेचा फील येतो की यात्रा कशी असते. शहरामध्ये अशा यात्रा पाहायला मिळत नाही, ते गावच्या ठिकाणीच असतात आणि खूप सारे लोक मुंबईवरून सिटीवरून यात्रेकरता खास करून गावाकडे येतात. आणि लॉकडाऊन होता दोन वर्षे, त्यामुळे कुठेही कोणतीही यात्रा किंवा कोणताही मोठा उत्सव झाला नाही. तर आता पूर्णपणे लॉकडाऊन उठलेला आहे, त्यामुळे सर्वजण उत्साहाने मोठ्या उत्साहाने यात्रेला सहभागी झाले आहेत. चला तर आता आम्ही मंदिराकडे चाललेलो आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे समोर मंदिर आहे, खूप मोठं भव्य असे मंदिर आहे.
वरती मंदिराचा कळस तुम्हाला दिसत असेल. तर आम्ही आता आतमध्ये प्रवेश करणार आणि इथे गुलाल जास्त उधळला जातो इथे देवीला. आणि देवीची आज खूप मोठी यात्रा आहे, तर सर्वजण आज देवीचे दर्शन घ्यायला खास करून आम्ही आलेलो आहोत. तर आतमध्ये आता आम्ही इथे आल एंट्री केलेली आहे. तिथे पाहू शकता देवीच्या जे मानाच्या पालख्या आहेत ते इथे खाली असतात. तिथे पण खूप गर्दी झालेली आहे पाया पडण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. नंतर पुढे समोर पाहू शकता तिथे देवीचे मंदिर आहे, मेन मुख्य गाभारा आहे. तर तिथे आम्ही आता जाणार आहोत. वरती पाहू शकता खूप छान असे झुंबर पण लावलेले आहेत. पाहू शकता इथे देवीच्या मूर्त्या आहेत. एवढी जास्त गर्दी पण नाही, जसं की शहरामध्ये काही असेल या मोठा उत्सव खूप गर्दी असते. तिथे पाहू शकता आम्ही इथे दर्शनासाठी थांबलेलो आहोत. खूप छान वाटतं. खूप दिवसातून आज यात्रेत आम्ही सहभागी झालेलो आहोत. तिथे पाहू शकता तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार दिसत आहे आणि आतमध्ये देवीची मूर्ती आहे. या देवीच्या आज यात्रा आहे, तर यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता निघणार आहोत थोड्याच वेळात. थोडंफार मुलांसाठी काही शॉपिंग करायची असेल तर इथे खरेदी करणार आहोत. खूप गर्दी आहे जमा झालेली आहे. आत मुख्य प्रवेशद्वारावर खूप गर्दी असते, बाहेर जास्त गर्दी नाही. तसं दक्षिण पण आमचे दर्शन घेतलेलं आहे आणि इथे जास्त गुलाल लावला जातो सगळीकडे, सगळ्यांना गुलाल उधळला जातो. तर पाहू शकता मंदिरावरच्या मुख्य गावाला पण खूप सारा गुलाल आहे. गणेशजीची मूर्ती आहे तिथे पाहू शकता. आम्ही आता बाहेर आलेलो आहे मंदिराच्या. ते भव्य अशी अशी मोठी दीपमाळ आहे. खूप दिवसातून ही दीपमाळ पाहिली. आणि मानाच्या ज्या काट्या असतात देवीच्या त्या पण इथे ठेवलेल्या आहेत. आणि छान मस्त वातावरण वाटत आहे. आजूबाजूने सर्वकडे यात्रेचा फील आहे, खूप मस्त वाटत आहे. तिथे एक बाजूलाच पाहू शकता मंदिर आहे समोर, जे पुरातत्व मूर्त्या असतात त्या मूर्त्या आहेत. आणि ते शिवमंदिर आहे, खूप मोठे शिवमंदिर आहे. त्याचा कळस आहे वरती. सर्व फॅमिलीसोबत आता म्हटले सगळेजण इथे उभे राहून फोटो काढूया.
ए विठ्ठल,
तर सर्वजण फोटो काढण्यासाठी इथे उभे राहिले. तेवढी मोठी फॅमिली आहे सर्व,
ए जा आतमध्ये.
मुले पण खूप, मे बी नऊ मुले एका फॅमिलीमध्ये आहेत. आणि सर्व मुलांची तर खूप मज्जा आहे यात्रेमध्ये. तर दक्षबार बघा सगळ्यांना हाय करत आहे.
थांबा.
तर निनाई आणि विठलाई देवी हे देवीचंही मंदिर आहे, दोन देव आहेत.
आता इथून आम्ही सर्वजण आता तिकडे जेवायला जाणार होतो आणि इथे पाहू शकता खूप ऊन आहे, त्यामुळे आम्ही थंडगार ऊसाचा इथे रस घेतला. सान्विकाला आमच्या तर खूप ऊसाचा रस आवडतो आणि त्यानंतर जेवण करून आम्ही निघणार आहोत. त्यानंतर आम्ही पुण्यासाठी निघणार, पुण्याला माझ्या माहेरी जाणार आहे इथून नंतरच. तर चला तर आता आम्ही जेवण वगैरे करून निघालो, दुपारीच निघालो आहोत पुण्याला जाण्यासाठी, ऑन the way आहोत. माझ्या माहेरचे vlog तुमच्याशी आता शेअर केले जातील. सो आजचा जो vlog आहे मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.